Hi friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? मजेत ना? आणि रोजच्याप्रमाणे आपण आलो आहोत कामावरनं घरी. आणि स्वरा तुम्हाला म्हणली होती ना, तू शाळेचा शर्ट धुवायला टाकायचा म्हणून, धुवायचा बोलली होती ना, तू शर्ट टाक धुवायला. ती सकाळी मला सांगितलं होतं तिने, मम्मी शाळेचा शर्ट धुवायला टाकतो शर्ट, धुवून टाकते आत्ता सकाळपर्यंत वाळण. आणि चला जेवण बनवायचं आहे. जेवणामध्ये मला फक्त बनवायचं आहे आज चपाती आणि भाजी आहे सकाळचीच, भात बनवायचा आहे आणि बनवायचा आहे पोह्याचा चिवडा. हिला आहे ना पेपरपासनं वेस्टेजचं काहीतरी बनवायचं होतं. वेस्टेज काय? वेस्टेज काय?
Best out of waste.
Best out of waste म्हणजे म्हणजे काय ग? म्हणजे काय?
Best out of waste.
मराठीत काय?
खराब वस्तूपासून नवीन वस्तू.
टाकाऊपासून टिकावी वस्तू, टिकाऊ, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू, असं काहीतरी तिला बनवायचं आहे. त्याच्यासाठी मला बोलली मम्मी मला पेपर घेऊन ये, तर मी पेपर घेऊन आलेले आहे. आणि मॅडम घुसले आहेत मोबाईलमध्ये. आपण बनवूया पोह्याचा चिवडा. चला पोह्याचा चिवडा बनवायचा आहे मला. मी तर पोहे खात नाही, तर म्हटलं डब्याला चिवडा तरी ती घेऊन जाईन. उद्याच्या डब्याची तिची तयारी. आणि स्वरा हे पाण्याची बॉटल तुझ्या तुझ्या भरून टाका.
अगं हा ना.
हिला काम सांगायचं नाही, लगेच तिला त्रास होतो. चिवडा बनवायला पोहे भाजून घेतलेत, शेंगदाणे टाकलेले आहेत, मिरची आणि कढीपत्ता. शेंगदाणे परतून झाले की मिरची आणि कढीपत्ता टाकायचा. पोह्याचा चिवडा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. अजून 2-3 मिनिटं परतून घेते आणि खाण्यासाठी रेडी. हे बघा मी डोळ्याला काय करत आहे. डोळ्याला माझ्या बापरे सुजलाय जाम. अरे सुजला बघ, तू म्हणत होती सुजणार नाही, बघ सुजला.
माझं नाही, तू त्याच्यावर बघशील तर सुजनच.
मोबाईलमध्ये बघितलं म्हणून सुजला म्हणते. हे जे स्टँड आहे ना, हे डायरेक्ट डोळ्याला लागलं, डोळ्यात घुसलं माझ्या, डोळा गेला माझा, बिचारा माझा डोळा जोरात लागला.
डोळा गेला पाहिजे.
पर असं फक्त सुजायला नको दिवसभर तो, बस. उद्या
सारखं म्हणली ना तर नक्कीच सुजन. मला तू सारखीच
लय जोरात लागलं यार, खरंच लय जोरात लागलं.
नाही सुजणार ते बर्फ लावला ना, हे थोडस जर इथं पण ते सेम वाटते.
मला सुजल्यासारखं वाटतंय अगं.
थोडासा 2000 म्हणजे बर्फ लावते ना, कळण आता उद्या सकाळ तुला.
उद्या सकाळ कळन मला
आणि मग मला सांगा, मग उद्या परत एक फोटो काढून पाठव का आम्हाला की माझा डोळा गेलेला आहे, मी येऊ शकत नाही का.
सुजला की नाही ते. डोळा सुजला. एक तर आज मी घरी आहे, कामाला गेले नाही आणि मी दुसराच कामधंदा वाढवलाय. लय जोरात लागलं स्टँड, अशी पाठीमाग अशी हे व्हायला गेले मुडायला.
तेरे
ही गाणं म्हणती, मुडके देखे येऊ लागे, मुडके देखे स्टँड लागे. लय जोरात खरंच लागलं. आणि माझे हात बघा मेहंदीचे,
मेहंदी लावली बाईने.
डोक्याला मेहंदी लावली पण काय फायदा नाही. पांढरे केस आपले हाय ते आहेच. आज घरी बसून हा उद्योग केला आणि यार माझा डोळा खरंच नाही सुजायला पाहिजे. हे दे मी बनवते.
आता तू बोलत राहिल्यावरती तुझा डोळा सुजणार मोकळा.
नको नको, मी बोलत नाही राहत, मी बनवते ते. यार परत एक तासाने मी माझा डोळा बघते, मला खरंच भीती वाटते उद्या सुजला नाही म्हणजे बरं आहे.
सुजायचा असताना जेव्हा लागला ना तेव्हा तडातड सुजून मोकळा झाला असता, समजली ना? जर मी बोलते नाही सुजणार तर ना सुजणार.
मला खरंच भीती वाटते यार. एक तर आज पण कामाला नाही गेले, उद्या त्या डोळ्यामुळे मला कामाला जायला नाही लागायचं, परत कारण होईल मला.
एवढं घेऊन राहिलं कसं?
मला ब्लाऊज आता कसं 10 साड्या निघते नुसते ब्लाऊज शिवायला.
हातातल्या 2 साड्या तू मला दे, 8 साड्यांचा तू ब्लाऊज शिव.
त्यातल्या दोन साड्यांचं मला ड्रेस शिवणार.
<laughs> बोल तुला काय बोलायचं या गोष्टीवरती. मग 2 साड्या मी मागितल्यात 10 साड्यांमधल्या.
किती साड्या
संजनाने 2 साड्या दिल्या, ठीक आहे. शिवानीने 2 साड्या दिल्या.
आज साड्यांचा बाजार आहे आमच्याकडे.
गावावरून 2 साड्याला एक शेखरनी दिली, एक बाईनी दिली आणि ह्या 2, आणि त्याच्या अगोदरच्या पण माझ्याकडं 2 असतील बिना ब्लाऊज.
हा 4 आपण घेतलेल्या
हा तू घेतलेली म्हणजे त्या ती एक तर दिली मी मामाच्या पोराच्या बायकोला.
त्या 2, ती एक, म्हणजे अशा आम्ही साड्यांची काउंटिंग चालू आहे.
म्हणजे 4 5 6 7 8 9 आणि ती एक दिलेली 10, आणखीन एखादी निघन.
मग याच्यातल्या 2 मला दे, ह्या नको मला.
ज्याचं ब्लाऊज शिवलं घेऊन ठेवते फक्त. मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा.
तुला काय बोलायचंय ग? तुला किती पाहिजे? तुला
मला जेवढ्या जुन्या साड्या असेल त्यांचा ड्रेस पाहिजे बस.
त्याचं हेच छान आहे.
ब्लाऊज मस्त शिवणार आहे मी.
शिव बाई शिव, कधी घालणार आहे ते सांग.
ते जेव्हा घालेन तेव्हा घालेन, पण शिवणार
हे बघा.
ते कधी घालणार माहिती का?
चांगलं.
पण ही मला दे, दे ना यार कधीतरी म्हण ना. साडी नको मला सध्या, ब्लाऊज नको.
साडी तुला खूप साडी
ही दे, ही दे मला, ही पर्स दे मला.
तुला देते.
एकुलती एक पर्स ती बाहेर जायला.
यार अशी दे ना, छोटी पाहिजे मला, असे छोट्या मला आवडतात खरंच.
अगं ती आताच मी गावाला 300 रुपयाची,
मला आहे ना पर्स कधीच आवडली नाही, कधीच. पर्स हा पॅटर्न आहे ना मला कधीच नाही आवडला.
350 रुपयाची. मस्त आहे ना 350 रुपयाची.
आणि मी नेहमी आहे ना सॅक घेऊन जायची, जॉबला जायची ना तेव्हा नेहमी सॅक घेऊन जायची, गावाला पण मी सॅक घेऊन जायची. कधीच माझ्याकडे पर्स नव्हती. आणि मला काय त्या पर्सचा आता खूळ भरले डोक्यामध्ये, मला नुसते पर्स पाहिजे आता. आणि माझ्या घरात सॅक भरपूर पडल्यात, पर्स पण दोन झाल्यात, तरी पण मला पर्स पाहिजे.
ये ना
आणि हिला बोलते ही पर्स देते, ही देत नाही मला.
दिदे कैची दे ग इकडे जरा.
हे बाईनी मला पर्स दाखवली, हिच्या घरी आलं की ही मला काही ना काही दाखवत असते आणि मला मग मला पाहिजे असतं, पण ती काही मला देत नाही.
ते लवकर हे नाही केलं ना धागा
ही फक्त मला लालच देते, दाखवते फक्त.
काय करणार आता?
मग तशी तू अजून एक पर्स घेऊन ये, मला का नाही आणली आणखीन एक पर्स?
अरे एकच होती पागल त्याच्याकडं.
कलर पण किती सुंदर आहे. कितीची आहे ही?
350 रुपयाची.
कुठं?
इथं जिथं त्या दिवशी तू घेत होती ना क्लिपन ते दुकानासमोर.
बाजारामध्ये? कुठं ग?
ते बाई एक दिवस हात गाडीवाल्याकडून क्लिप घेत होती. त्या लाईनीला बघ बॅगींच लागलेलं आहे.
अच्छा, हां हां, तिथं तिथं तिथं, बरोबर बरोबर, तिथं तिथं. आता इथून कसं मला आठवणार, लक्षात आलं माझ्या कुठं घेत होतं ते.
हा मग ते तिथनच घेतलेली. ती घेतलेली आवडली चालता चालता.
आपल्याला काय भेटणार नाही. काय पाय बाई,
काय ना, असं तुमच्या जरा बात ऐकत होते.
तिला बाई बात ऐकते म्हणजे तिला याच्यामधलं काहीच नाही पाय. आणि हिच्या पर्समध्ये सांगू का तुम्हाला काय आहे ते, जे माझं सगळं फेवरेट असतं ना ते हिच्या पर्समध्ये असतं, हिच्याकडं असतं, हिच्या घरी असतं.
आणि ते मी देत नाही.
हे बघा, ही माझे फेवरेट असतो,
याला लवकरच याचं कांड करायला लागणार नाही, असं उंगडून उंगडून अर्धी साडी उंगडून जायची.
पण मला देत नाही. एर हे लिप ग्लोज आहे हा.
ठीक आहे.
दोन नाही देत ती, म्हणली नजर नाही टाकायची याच्यावरती, विषय संपला म्हणजे.
ठेवते तेवढ्या माझ्याकडं बॅगमध्ये.
चार होत्या ग, दोन कुठे गेल्या?
धर बाई, जिथून काढलं तिथं आपले ठेवून दे, बघू आपण नंतर.
असं करती ही माझ्यासोबत.
टेलर का जायचं कधी यार, मला चांगला टेलर पाहिजे ब्लाऊज शिवणारा मस्त, जो असा मस्त ब्लाऊज शिवाय.
जा ना. <laughs> ही बघा, याच्यामध्ये ही पात्र आहे. ही म्हणते किती दिवस झाले हिचे दात नाही घासलेले.
अरे आवाज नाही.
तुम्हाला जाते का तिचे दात घासायला?